आतापर्यंत आपण पाहत आलो की stage daring वाढवण्यासाठी, कम्युनिकेशन स्किल स्ट्रॉंग करण्यासाठी आपल्याला काय काय आणि कोणकोणत्या गोष्टीची गरज आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी करताना कुठंतरी आपल्याला सवय झालेली असते की सॅम्पल बघण्याची आणि Demo बघण्याची. तर आमची एक प्रेझेंटेटर आहे साक्षी म्हणून, ती पण आपल्या be perfect ग्रुपची मेंबर आहे. खूप छान पद्धतीने स्पीच करते. स्टोरी टेलिंगमध्ये तिने आत्ताच कॉलेजमध्ये प्रेझेंटेशन केलं होतं. तर त्या प्रेझेंटेशनमध्ये त्यांनी कशा पद्धतीने पब्लिकला, स्टुडंटला आपलंसं करून घेतलं होतं, कशा पद्धतीने कन्व्हिन्स केलं होतं तिची स्टोरी ऐकण्यासाठी, त्या सगळ्या गोष्टी ऑन कॅमेरा त्याच तुम्हाला Demo सेशन करून दाखवेल. तर नक्की बघा, त्याच्यामध्ये आपल्याला काय काय बघायचंय, कोणकोणत्या गोष्टी ऑब्झर्व करायच्यात, पहिल्यांदा तुम्ही पहा, नंतर मी तुम्हाला एक्सप्लेनेशन देईन की ह्याच्यामध्ये कोणत्या गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या होत्या. तर आता बघूया आपण साक्षी आपली रिप्रेझेंटेटर.
हॅलो, मी साक्षी पवार. मी MIT कॉलेजमध्ये BCA करते आणि मी be perfect ग्रुपची रिप्रेझेंटेटिव्ह आहे. तर आज मी तुम्हाला हेलन केलर ह्या व्यक्तिमत्वाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. तर मी तुमचा थोडासा वेळ घेऊ इच्छिते. एक 5 सेकंडसाठी फक्त तुम्ही तुमचे डोळे बंद करा आणि कानांवरती हात ठेवा. तर तुम्हाला कसं वाटलं, असं आयुष्यभर तुम्ही राहू शकाल? तर आज अशाच एका मुलीबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे जिचं नाव होतं हेलन केलर. अशीच डेफ आणि ब्लाइंड होती, पण तरी तिची ऑटोबायोग्राफी आहे. माहिती करून घ्यायचं आहे ती कशी. तर हेलन केलर ही लहानपणी आपल्यासारखी एकदम नॉर्मल चाइल्ड होती. अचानक 6-7 वर्षांची झाल्यानंतर तिला फीवरमुळे डेफ आणि ब्लाइंड हे दोन्ही झाली आणि त्याच्यानंतर तिला समजलं नाही ती काय करेल, पुढे तिचं काय फ्युचर होईल. तिच्या पेरेंट्सलाही काळजी पडली. तिचे पेरेंट्स अख्ख्या जगभर फिरले टीचरसाठी, तिच्यासाठी जो घरी येऊन राहील आणि त्यांच्या मुलीला शिकवेल. त्याच्यानंतर त्यांना एक मॅम मिळाली जी त्यांच्या मुलीसाठी परफेक्ट होती, पण ती खूप छोटीशी होती आणि डेफ आणि ब्लाइंड होती. त्याच्यामुळे तिला ते सहन नव्हतं होत की कोणीतरी तिला सांगतंय, कोणीतरी तिला शिकवतंय, ते तिला सहन नाही झालं. आणि त्यानंतर हळूहळू तिच्या मॅमनी, तिच्या टीचरनी तिला मोल्ड केलं, तिला शिकवलं, सगळ्या गोष्टी सांगितल्या, एक एक पाण्यापासून हवेपर्यंत सगळ्या गोष्टी तिला फील करवल्या आणि मग असंच हळूहळू तिला ब्रेल लँग्वेजची ओळख करून दिली, ज्यांनी ती रायटिंग, रीडिंग हे दोन्ही एकदम परफेक्टली करू शकत होती. आणि तसंच हळूहळू जसं तिची टीचर एज व्हायला लागलं, तिची टीचर एक्सपायर झाली आणि त्याच्यानंतर तिला ते सगळं जाणवलं. तसंच तिने आपली ऑटोबायोग्राफी सगळ्यांपर्यंत पोहोचावी, असं कोणी राहू नये की ते डेफ आणि ब्लाइंड आहे पण त्यांना कधी लोकांसमोर येऊन बोलायची इच्छा नाही होत आहे किंवा ते पर्सन अननोनच राहिलंय, असं कधी राहायला नको आणि तशी लोके मागं राहायला नको या जगात. असंच करत करत तिने स्वतःची ऑटोबायोग्राफी लिहिली आणि ते जगभर पसरलं. असे डेफ आणि ब्लाइंड लोक जे जगात मागे राहतात, ज्यांना भीती असते की कसं सगळ्यांसमोर जावं, तशीच ती ब्रेल लँग्वेज तिने जगभर पसरवली. अशा स्टुडंट्सना एक स्टेज दिला, एक चान्स दिला की तुम्ही पण तुमच्या लाईफमध्ये तुमचे हॉबीज जपू शकता, तुम्हाला हवं ते बनवू शकता. एज्युकेशनच्या बाबतीत पण ती मागे नाही राहिली आहे. इवन if ती ब्लाइंड असेल, डेफ असेल, पण तिने त्यातूनही मार्ग काढला आणि शिकली. तिने BA degree complete केली आणि त्याच्यानंतर तिला ह्या सगळ्या गोष्टींमुळे बरेच अवॉर्ड्स मिळाले आणि इवन नोबेल अवॉर्डसाठी पण तिचं सिलेक्शन झालं होतं. जर एखादा डेफ आणि ब्लाइंड पर्सन इतकं काही करू शकतो तर आपणही खूप काही करू शकतो, नाही का? I hope माझी स्टोरी तुम्हाला आवडली असेल आणि इन्स्पायर करेल. Thank you.
तर आत्ताच तुम्ही पाहिलं बघा की साक्षीने येऊन एक स्टोरी प्रेझेंट केली. त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तिचं व्हॉइस ट्युनिंग कमी जास्त कमी जास्त होत होतं. तर एक फोकल इमेज असते जे की लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करत असते. तिचं I to eye contact जर पाहिलं, आता पब्लिक समोर नव्हतं, कॅमेराच होता. ज्यावेळेस पब्लिकच्या समोर होती त्यावेळेस ते पूर्ण पब्लिकला पाहत होते, सगळ्यांवरती तिची नजर जात होती. आणि ज्यावेळेस ते आता ऑन कॅमेरा बोलते तर तुमच्याकडे ती पाहत होती, म्हणजे कॅमेराच्या लेन्समध्ये पाहत होते. तर I to eye contact strong असणं खूप महत्वाचं आहे. आणि जसं की हँड मुवमेंट मी करतोय तशा पण हँड मुवमेंट ती करत होती. का तर बॉडी लँग्वेज खूप इम्पॉर्टंट करते, मी प्रत्येक वेळेस सांगत होतो. आणि चेहऱ्यावरती स्माईल, तुम्ही पाहिलं असेल त्याच्या चेहऱ्यावरती कशी स्माईल होती. त्या गोष्टी खूप छान पद्धतीने काम करतात. तिला या स्पीचसाठी कॉलेजमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळाले. या प्रेझेंटेशनसाठी तिला चांगले मार्क म्हणजे पैकीच्या पैकी मार्क मिळाले आणि शिक्षकांनी पण तिचं कौतुक केलं. बस, ही पण घाबरत होती स्टेजवरती जाण्यासाठी, ही पण पहिल्यांदा भीत होती. तुम्ही जर पाहिलं असेल की सगळ्यांचाच फर्स्ट एक्सपिरियन्स बॅड असतो, तिचा पण त्या पद्धतीने होता. पण आज पॉवरफुली ती पुण्यासारख्या MIT सारख्या कॉलेजमध्ये जाऊन जर प्रेझेंट होत असेल तर विचार करा, तिच्यामध्ये जर एवढा कॉन्फिडन्स बिल्ड होत असेल तर हा कोर्स नक्कीच तुमच्यामध्ये पण कॉन्फिडन्स बिल्ड करणार आहे. म्हणून सुरुवात करायची आहे. नेक्स्ट सेशन पण आपले असणार आहेत. नेक्स्ट सेशन पासून आपण बघणार आहोत की कम्युनिकेशन स्किल आपण कशा पद्धतीने स्ट्रॉंग करू शकतो. त्यामुळे नेक्स्ट सेशन मिस करू नका, पुढे कंटिन्यू करा. Be perfect, let's begin.